मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेत आत्तापर्यंत आपण बघितलंय की अर्जुन सायली लोखंडाच्या घरी गेल्यानंतर तिथे त्यांना एक डायरी सापडते, त्यात बबली नाव असतं, तिथे एक लँडलाईन नंबर लिहिला असतो. मग त्या लँडलाईनचा नंबरचा ॲड्रेस काढत उद्याच्या भागामध्ये अर्जुन सायली त्या बाईकडे बाईकडे पोहोचणारच आहे, ज्या बाईकडे अगोदरच महिपत आणि नागराज येऊन गेले होते. मग ती बाई पहिल्यांदा अर्जुनने दाखवला दा अर्जुन तिला पहिल्यांदा तो फोटो दाखवतो बबलीचा आणि याविषयी काही माहीत आहे का असं विचारतो. ती बाई चक्क नकार देते. मग अर्जुन तिला पोलीस खाक्या दाखवतो. तो म्हणतो, तू माहिती सांगतेस का की मी पोलिसांना बोलू? मग पोलिसांचं नाव ऐकल्यानंतर मात्र ती भडाभडा बोलायला लागते की मला या मुलीला मैनावती आणि सदाशिवनी विकलं होतं आणि त्याबद्दल त्यांनी पैसे पण घेतले होते. पण सायली विचारते, तुम्ही कसं कोणतं काम करत होतात की तुम्हाला पोरांची गरज होती? मग ती सांगून टाकते की मला चोऱ्या माऱ्या करायला, पाकडी मारायला पोरांची गरज असायची. मग हे ऐकून सायली एकदम शॉकमध्ये जात आहे. म्हणजे आता तिला पक्की खात्री पटणार की मी तशी काही नव्हतेच आणि ही बबली म्हणजे कोणती दुसरीच आहे. आता ते काय होईल पुढे आपल्याला पण बघायचं आहे. उत्सुकता माझीकडून खूप चांगली आहे की आता जवळजवळ मालिका तन्वी कोण आहे इथपर्यंत जाऊन पोहोचली आहे. म्हणजे आता सायली लवकरच कळेल की ती जी छोटी मुलगी आहे बबली, ती स्वतः मी नाही आहे, ती कोणती दुसरीच आहे. आता दुसरी कोण हे पण ते शोधतीलच. बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचं भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं मालिकेत पुढे काय होईल कमेंट करून जरूर कळवा. हा भाग आवडला असेल ना लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.